नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 20वा श्लोक. त्यक्त्वा कर्मफलासंगं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः. जो मनुष्य कर्म आणि त्यांच्या फळाची आसक्ती सोडून देऊन नित्यतृप्त आणि निराश्रय आहे, तो कर्म करत असतानाही वस्तुतः काहीच करत नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याची सर्व कार्य कामनारहित आणि संकल्परहित असतात आणि सर्व कर्म ज्ञानरूपी अग्नीनं दग्ध झालेली असतात, त्याला ज्ञानी लोक पंडित म्हणतात. आता इथे ते अकर्माबद्दल पुढे सांगतात. जो कर्म करताना फळाची अपेक्षा धरून ती करतो, तो कर्म करताना तृप्त नसतो, कारण त्याचं लक्ष सतत फळाकडं असतं आणि फळ मिळाल्यावरही तो तृप्त नसतो, कारण त्यांना मग आणखी काहीतरी हवं असतं. कर्म पूर्ण करताना त्यांना इतरांची, बाह्य जगाची गरज भासते. त्यांना इतरांची साथ, इतरांचा आश्रय घ्यावा लागतो. पण ज्यांना कर्मामध्ये आसक्ती नसते आणि त्यांच्या फळांमध्येही आसक्ती नसते, ते नेहमीच तृप्त असतात आणि ते भगवंताच्या चरणी आश्रयाला जातात. इतर कुणावरही त्यांना अवलंबून राहावं लागत नाही. ईश्वरच त्यांची काळजी घेतो. Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, जो संतोषाचा गाभारा, आत्मबोधाचिया वोगरा, पुरे न म्हणेची धनुर्धरा आरोगिता.
म्हणजे असा मनुष्य की जो नित्यतृप्त आणि निराश्रय असतो, तो नेहमी संतोषाच्या गाभाऱ्यात बसतो आणि आत्मबोधाचं जेवण कितीही वाढलं तरी देखील पुरे आता असं कधीच म्हणत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. त्यक्त्वा कर्मफलासंगं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.